लोकसभेची लढाई बघूया, पण कोकणातली. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातली निवडणूक महत्त्वाची आहे, कारण नारायण राणेंचा मुलगा खासदार निलेश राणे इथून लढणार आहे. राणेंविरोधात सगळे विरोधक एकत्र आल्यामुळे यंदा देखील या निवडणुकीमध्ये विकास मुद्द्यांपेक्षा राजकीय सभा आणि धुमशानच अधिक बघायला मिळेल अशी चिन्ह आहेत.
नारायण राणेंचा मुलगा खासदार निलेश राणे पुन्हा एकदा रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीला सामोरं जात आहेत. लोकांनी तुम्हाला पुन्हा का निवडून द्यावं असं विचारलं असता ते म्हणतात,
लोकांना समोर आम्ही जाणारे खासदार या नात्याने 100% खासदार निधी हा खर्च झाला. <clears throat> महामार्गाचं काम जे हाती घेतलं होतं त्याच्यामध्ये एक टप्पा त्याचा पूर्ण झाला माझ्या मतदारसंघातला. पुढचा टप्पा मी आता NHAIच्या अधिकाऱ्यांना ह्या अधिवेशनाच्या काळातच भेटलो. दादर सावंतवाडी सुरू झाली. अनेक ट्रेनमध्ये जे अगोदर दक्षिणेला जात होते, कोकणातून धावत होते, पण त्यांना कधी स्टॉप मिळाले नव्हते.
पण निलेश राणेंचा हा दावा विरोधकांना मान्य नाही. मतदारसंघातले अनेक प्रश्न गेल्या 5 वर्षात जैसे थे असल्याचं विरोधक सांगतात.
काँग्रेसवाल्यांना, राष्ट्रवादीवाल्यांना माझं जाहीर आमने सामने आहे. हिंमत असेल तर राजापूरच्या चौकामध्ये कधीही तुम्ही या, तुमची विकास कामं कशी कशी ती दाखवा. आणि पुराणी नाबार्ड विविध योजनेतून निधी मी आणलेला आहे.
इंदापूरचा रस्ता भुजबळ साहेब सांगतात आणि झाराप पत्रादेवी हा युतीच्या शासनात झालेला आहे. एक फुटाचा सुद्धा रस्ता या केंद्र शासनाकडनं झालेला नाही. रस्ता झाला ना, पाण्याच्या योजना आल्या ना, कुठला उद्योग आला. आंबा प्रक्रिया प्रकल्प मी आणला. त्या ठिकाणी मत्स्योद्योग महामंडळाकडनं मत्स्योद्योगचा येणारा उद्योग जो आहे आनंदवाडी बंदर, तो पुनर्जीवित मी करतोय.
जे झाराप ते पत्र हे काम आहे, हे ते खासदार होण्यापूर्वीचं काम आहे. त्यांनी नेमकं हा मुळात प्रश्न आहे. दुसरं असं आहे की केंद्र नेमका कुठला निधी आणला?
निलेश राणेंविरोधात शिवसेनेकडून विनायक राऊतांना उमेदवारी देण्यात आली आहे. उमेदवार म्हणून राऊत नवखे असले तरी मालवण निवडणुकीदरम्यान राणेंच्या प्रचार यंत्रणेचा अनुभव त्यांनी घेतलाय. त्यामुळे सध्या तरी गाव पातळीवरच त्यांचं नेटवर्क काम करत आहे.
केवळ विकास कामं करून आणि लोकांचे प्रश्न सोडवून निवडणुका जिंकतात हा जमाना कधीच गेला. निवडणूक जिंकण्याचं तंत्र आणि यंत्रणा ही वेगळी असते आणि हे तंत्र आणि यंत्रणा जो कोणी प्रभावीपणे राबवेल तोच या सगळ्या मुकाबल्यात बाजी मारेल.
देश पातळीवरची सरकारबद्दलची नाराजी या मतदारसंघातही आहे. शिवाय सिंधुदुर्गात काँग्रेस अंतर्गतच सुरू असलेली धुसफूसही विरोधकांना बळ देते. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय बासुतकरसह दिनेश केळुसकर, IBN Lokmat, Ratnagiri.
आणि कोकणातून जाऊया उस्मानाबाद.